विभाताई नमस्कार, श्री स्वामी समर्थ. ताई नमस्कार, स्वागत आहे तुमचं Ashwini Somoshi चॅनलमध्ये. सर्वांचं स्वागत आहे. लाईक डन केले, धन्यवाद. छान छान कॉमेंट्स करा. कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात ते सांगा. कॉमेंट्स करा, भरपूर जण आहे. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ सर्वांना. लाईक डन, धन्यवाद. नमस्कार गावाले, नमस्कार रुपेश दादा, नमस्कार नमस्कार. स्वागत आहे तुमचं या Ashwini Somoshi चॅनलमध्ये. सर्वांचं स्वागत आहे Ashwini Somoshi चॅनलमध्ये. नवीन असेल तर नक्की लाईक आपल्या चॅनलवर जाऊन आपले व्हिडिओ चेक करा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. कॉमेडी व्हिडिओ असतात. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आई ती साडी वाढतील का?
कॉमेंट्स करा म्हणजे कळेल. आपले व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. सर्वांचं स्वागत आहे Ashwini somoshi चॅनलमध्ये. नवीन असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कॉमेडी व्हिडिओ असतात, व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. हाय, स्वागत आहे. विशाल दादा, तुमचंही स्वागत आहे Ashwini somoshi चॅनलमध्ये. श्री स्वामी समर्थ सर्वांना. झाले का दुपारचे जेवण? आज गोकुळाष्टमी असेल, गोकुळाष्टमीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. गोकुळाष्टमीच्या खूप खूप शुभेच्छा. सर्वांचं स्वागत आहे. कॉमेंट्स करा भरपूर जण आहे. सर्वांचं स्वागत आहे Ashwini somoshi चॅनलमध्ये. ब्लाऊजची कटिंग करत आहे, ब्लाऊज कटिंग करत आहे.
आपले व्हिडिओ जाऊन बघा, व्हिडिओ कसे वाटतात ते सांगा. कॉमेडी व्हिडिओ असतात. आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कॉमेडी व्हिडिओ असतात. सर्वांचं स्वागत आहे Ashwini somoshi चॅनलमध्ये. रामकृष्ण हरी अश्विनी, रामकृष्ण हरी गावडे दादा, स्वागत आहे तुमचं या Ashwini somoshi चॅनलमध्ये. रामकृष्ण हरी. जेवण झाले का दादा? उपवास आहे आज दादा, उपवास आहे. तुम्हालाही उपवास आहे ना दादा? स्वागत आहे Ashwini somoshi चॅनलमध्ये सर्वांचं. आपल्या लाईव्हवर सर्वांचं स्वागत आहे. हो का? हो हो. गोकुळाष्टमी पण आहे आणि सोमवार पण आहे. गोकुळाष्टमीच्या हार्दिक शुभेच्छा ताई तुम्हाला. हो हो दादा, तुम्हालाही गोकुळाष्टमीच्या खूप खूप शुभेच्छा. तुम्हालाही खूप खूप शुभेच्छा गोकुळाष्टमीच्या. सर्वांचं स्वागत आहे Ashwini somoshi चॅनलमध्ये. नवीन असाल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कॉमेडी व्हिडिओ असतो, व्हिडिओ नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा.
कमेंट्स करा म्हणजे कळेल. भरपूर जण आहे लाईव्हला. लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कॉमेडी व्हिडिओ असतात, व्हिडिओ कसे वाटतात ते सांगा. स्वागत आहे सर्वांचं. कमेंट्स करा म्हणजे कळेल. जेवले का? ना, उपवास आहे. दाजी कुठे गेले आहे? कामावर आहे आज दाजी, कामावर गेले आहे. गावडे दादा 3 नंबर लाईक डन. धन्यवाद धन्यवाद. ब्लाऊजची कटिंग चालू आहे, ब्लाऊज शिवायचा आहे, ब्लाऊजची कटिंग करत आहे. सर्वांचं स्वागत आहे Ashwini Somoshi चॅनलमध्ये. नवीन असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कॉमेडी व्हिडिओ असतात, व्हिडिओ नक्की जाऊन बघा, कसे वाटतं ते सांगा. सर्वांचं स्वागत आहे. आपले व्हिडिओ नक्की जाऊन बघा, व्हिडिओ कसे वाटतात ते सांगा. स्वागत आहे सर्वांचं. देवी असं ब्लाऊजची कटिंग ला आवडेल का इथे?
काय कॉमेंट्स केली कळलं नाही मला, कळली नाही कॉमेंट्स. देवदास ब्लाऊजची कटिंग काय नाही कळलं. आणि जी ब्लाऊज साध्या ब्लाऊजची कटिंग आहे बघायची असेल तर बघू शकता. सर्वांचं स्वागत आहे Ashwini somoshi चॅनलमध्ये. नवीन असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
पाय दुखत बाई बाबा. आयो,
<laughs>
आतमध्ये पडायचं ना.
तिकडून मी क्लिक केलेला आहे. छान छान कॉमेंट्स करा. हो का, चॅनल आहे का? ताई अश्विनी ताई माझी बहीण आहे. हो, ते काय कॉमेंट्स करता मला समजत नाही. गावडे दादा, गुड्डू दादांना ओळखतात का तुम्ही? गावडे दादा ओळखतात का तुम्ही? मला कॉमेंट्स कळल्या नाही त्यांच्या. सर्वांचं स्वागत आहे Ashwini somoshi चॅनलमध्ये. नवीन असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कॉमेडी असतात, व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. नाही ओळखत ताई. हो का, नाही ओळखत नाही. तुम्हालाही नमस्कार घातलाय त्यांनी, त्यासाठी मला वाटलं ओळखत असेल तुम्ही. देवीदासने लिंक दिली तुमची म्हणताय, तेव्हा मला वाटलं तुम्ही कोण देवीदास माहित नाही. सर्वांचं स्वागत आहे Ashwini somoshi चॅनलमध्ये. नवीन असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कॉमेडी असतात, व्हिडिओ नक्की जाऊन बघा.
फालतूच्या कॉमेंट्स करू नका आणि इथे मी व्यवस्थित बोलत आहे आणि तुमची भांडणं इथे हे करू नका. गावडे दादांना ओळखते मी. गावडे दादा पहिल्यापासूनच येतात माझ्या लाईव्हला आणि त्यांचे छान छान ओव्या असतात, ते बहीण मानतात. इकडे कटोरीचीच ब्लाऊज नाही, कटोरीचे ब्लाऊज घालतच नाही.
हम्म? हम्म.
असे सगळे साधे.
साधं ना.
हम्म.
शनिवारी आले इकडं आले.
हम्म?
शनिवारी आले नाही इकडं.
मी कधी आलते तिकडे?
मला वाटतं आज 4 दिवस झाले ना. हम्म.
अगं, गुरुवारी उपास होता, नाही आली, शुक्रवारी आली.
शुक्रवार, शनिवार, रविवार, सोमवार, हा 4 दिवस.
गेल्या शुक्रवारी.
श्री स्वामी समर्थ सर्वांना. लाईव्हला नवीन असाल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कॉमेडी व्हिडिओ असतात, व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. हाय हाय, स्वागत आहे. स्वागत आहे Ashwini somoshi चॅनलवर.
अरे हो हो, आत्ता ठेवलं ओळखतो ताई. ओळखतात का तुम्ही त्यांना? नमस्कार गुड्डू दादा, नमस्कार घालत आहे त्यांना गुड्डू दादा तुम्हाला. सर्वांचं स्वागत आहे Ashwini Somoshi चॅनलमध्ये. काय चाललंय काही कळत नाही यांचं. जेवण झालं का? आता ओळखलं का देवीदास? नमस्कार. हो, ओळखलं ओळखलं त्यांनी तुम्हाला. दम दिलाय ना तुम्ही आता. दम दिल्यानंतर ओळखलं त्यांनी.
कोणी
कोणी कोण नवीनच आहे. हो हो दादा, आत्ताच झाले जेवण. तुमचं झालं का?
वर्षे सांग त्यांना नको असतो.
नाही, त्यांचं त्यांचं बोल. कमेंट्स करा, भरपूर जण आहे लाईव्हला. लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आपले व्हिडिओ जाऊन बघा, व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा.
नाही बा. ओळखत जा मला राग आल्यावर ते मला मग तुला आपण कसा असतो. हो का? तुमचा राग जास्त डेंजर आहे काय? जास्त डेंजर आहे काय गुड्डूंचा? गुड्डूदाचा राग जास्त डेंजर आहे. ओळखत जावा. देवीदास दादा ओळखत जावा. चुकी माणसाकडूनच होते दादा. हो हो, बरोबर आहे. समजून घ्या. राग आला आला असेल असेल तर सॉरी सॉरी म्हणत आहे. देवदास दादा जास्त डेंजर आहे का गुडू दादा? छान छान कॉमेंट्स करा. Bye bye bye. ठीक आहे. तक्क्या माफ केले. पुढच्या वेळेस ओळखलं नाही तर गाठ माझ्याशी आहे. हो का? चालते चालते. Bye bye. छान छान. का बरं म्हणजे? कॉमेंट्स व्यवस्थित करा. स्वागत आहे Ashwini somoshi चॅनलमध्ये. नवीन असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आपले कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा.
सॉरी सॉरी शीतलताई नमस्कार, स्वागत आहे. मी बघितलंच नाही कॉमेंट्स, ब्लाऊज कापायच्या नादात होते. लाईक डन, धन्यवाद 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 शीतलताई. मनापासून माफी मागतो दादा, क्या वेळेस माफ करा दादा, प्लीज प्लीज. लाईक डन, धन्यवाद शीतलताई. जेवण झाले का? शीतलताई उपवास आहे आज, उपवास आहे. तुम्ही दिसत नाही. नाही नाही, ब्लाऊजची कटिंग चालू आहे, त्यासाठी ब्लाऊज कापत आहे. मी समोर आल्यानंतर कसं काय दिसेल ब्लाऊजची कटिंग? शीतलताई नमस्कार, गावडे दादा नमस्कार म्हणत आहे तुम्हालाही. ब्लाऊजची कटिंग चालू आहे शीतलताई. शीतलताई जेवण झालं का? शीतलताई जेवण झालं का तुमचं?
ಮಾಡು ಕೆಲಸ. ಈಗ ಎಂತೆಲ್ಲ ಮನೇಲಿ ಜನ ಇದ್ದವರೆಲ್ಲ
सर्वांचं स्वागत आहे Ashwini Somoshi चॅनलमध्ये. नवीन असाल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
ಅಲ್ಲಿ ಮನೇಲಿ ಮಾಡ್ಲಕ್ಕ
कॉमेडी व्हिडिओ असतात, व्हिडिओ कसे वाटतात ते सांगा.
ಅಲ್ಲ ಕುಚ್ಚೆಗಳ ತಟ್ಟೆ ಹೇಳಿತು
शीतलताई तुमचे व्हिडिओ मस्त झालेले आहे मुलीबरोबर, मुलीबरोबर व्हिडिओ काढलेले मस्त झालेले आहे ताई तुमचेही.
ಉಪದ್ರವ ಪುಚ್ಚೆಗಳೆಲ್ಲ ಮನೇಲಿ ಇದ್ದಕ್ಕೆಲ್ಲ ಪುಚ್ಚೆ ನಾಯಿ ಎಲ್ಲ ನನಗೆ ಮನಸ್ಸಲ್ಲಿಲ್ಲದೆ ಹೋಗ್ತಾರೆ. ಯಾರಿಗಾರು ಶಾಂಪು ಹೋಗ್ತೇವೆ ಹೇಳಿದೆ ನಾನು. ವಸಂತ ಭಟ್ಟನ್ನು ಕೊಡ್ತೇವೆ ಅಂತ. ಅವಾಗ ಬಂದು ಎತ್ತಿದ್ದಾರಲ್ಲ ಎಲ್ಲ.
नाही जेवीच आहे का आता?
ಶಾಂಪು ಹೇಳಿ ಮತ್ತೆ ತಲೆ ಮೇಲೆ ಕೊಳೆ ಕಟ್ಟಿ
सर्वांचं स्वागत आहे. कॉमेडी व्हिडिओ असतात, व्हिडिओ नक्की जाऊन बघा.
ಬೇಡ ಅಂದ ತಾಳೆ ತಗೊಳ್ಳೆ.
व्हिडिओ कसे वाटतात ते सांगा.
ಈಗ ವಾಪಸ್ ತಂದರೆ ಇಲ್ಲಿ ಹೇಳಿ ನಾನು ಕೊಡ್ತೇನೆ ಅಂತ. ಅವ ತಟ್ಟೆಯಲ್ಲಿ ಹೇಳ್ಕೊಂಡು ಸ್ನೇಹ ಜನ ಸಿಕ್ಕದ್ರೆ ಕಾಲ್ ಮಾಡಿ ಬಂದು ತಗೊಂಡು ಬರ್ತಾ ಹೇಳಿ.
भेटू ताई नंतर, काळजी घ्या. हो हो गावडे दादा. मी ही लाईव्ह बंद करणार आहे, बराच वेळ झालाय लाईव्ह चालू आहे. बाय बाय सर्वांना.
ಎಂತ ಚಪ್ಪರ ಅವರಿಗೆ ಹೋಗಿದ್ದು ಅಲ್ಲೇ ಮಾಡ್ಲಿಕ್ಕೆ.
बाय सर्वांना.